काल परवा या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणाले साहेब की बारामती आणि शिरूरमध्ये मोदींविरोधात बोलणारे उमेदवार होते, खासदार होते, त्यामुळे निधी आला नाही. म्हणजे पराभव समोर दिसायला लागल्यानंतर इतक्या मोठ्या पदावरचा माणूस सुद्धा कसा गडबडतो याचंच मला वैषम्य वाटतं. कारण जयंत पाटील साहेब हेच गावागावात जाऊन विचारत होते, तुमच्या गावात खासदारांनी निधी दिला का, तुमच्या गावात खासदारांनी निधी दिला का, हे ते विचारत होते. आणि आज त्यांनीच उत्तर दिलं की विरोधी पक्षातले खासदार होते म्हणून निधी दिला नाही. मी फार नम्रतापूर्वक इतक्या मोठ्या राष्ट्रीय अध्यक्षांना विचारू इच्छितो, आपण ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता त्या महात्मा फुलेंनी कधी म्हटलं होतं का, अरे तू मला विरोध केला म्हणून तुझ्या मुलीला शाळेत घेणार नाही? त्या महात्मा फुलेंनी कधी म्हटलं होतं का, तू विरोधातला आहे म्हणून तुझ्या विधवा स्त्रीचं प्रसूतीगृहामध्ये तिचं बाळंतपण होणार नाही? ज्या शाहू महाराजांचं तुम्ही नाव घेता त्या शाहू महाराजांनी कधी म्हटलं होतं का की तुम्ही विरोध करता त्यामुळे आरक्षण तुम्हाला मिळणार नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही नाव घेता त्यांनी कधी म्हटलं होतं का की तुम्ही वैचारिक विरोध करता म्हणून संविधानातला अधिकार तुम्हाला मिळणार नाही? आणि मग स्वतःलाच हा प्रश्न विचारा, जर विरोधातला खासदार म्हणून निधी मिळत नसेल, निधी दिला जात नसेल आणि याची कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री देत असतील तर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार तरी उरतो का? आणि पत्रकारांसाठी दाखवतोय, जो निधी दिला नाही हे म्हणतात ना, ही एवढी पत्र आहेत माझ्या पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांसाठी, एवढी पत्र, ही एवढी पत्र असताना दादा ही तीच माणसं होती ज्यांच्यासाठी हा निधी मागितला जात होता, ही तीच गावं होती ज्यांच्यासाठी हा निधी मागितला जात होता, जी बेंबीच्या देठापासून तुम्ही आल्यानंतर एकच वादा म्हटल्यानंतर ओरडत होती, ही तीच नावं होती, माझ्या घरची कामं नव्हती. आणि केवळ भूमिका बदलली नाही, केवळ तुमच्या सांगण्यावरून स्वाभिमान गहाण टाकला नाही, म्हणून या पुणे जिल्ह्यातल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या या सर्वसामान्य माणसांची ही कामं अडवली असतील तर हीच सर्वसामान्य जनता तुम्हाला याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.